डामरखेडा गोमाई नदीवरील नवीन पूल मार्चमध्ये वाहतुकीसाठी खुला होणार, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी. जुन्या पुलालगत असलेले खड्डे भरून रस्त्याची दुरुस्ती तत्काळ करण्यात यावी, असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. शहादा तालुक्यातील गोमाई नदीवरील प्रकाशा व डामरखेडा रस्त्यावरील पुलाचे बांधकाम तत्काळ पूर्ण करून वाहतूक सुरू करावे, तसेच त्यासाठी सुरक्षा अहवाल सादर करावा, असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी रस्ते विकास महामंडळाला दिले. दरम्यान, डामरखेडा येथील नवीन पुलाचे बांधकाम मार्च 2026 पूर्वी पूर्ण करावे, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. डॉक्टर सेठी यांनी अधिकाऱ्यांसोबत पुलाच्या बांधकामाची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी सांगितले, शहादा तालुक्यातील प्रकाशा डामरखेडा येथील पुलाचे काम गेल्या अनेक दिवसापासून रखडले आहेत. यापूर्वी काम लवकर पूर्ण करण्यात यावी या मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात आले होते. तसेच अनेक संघटना, राजकीय पक्ष व शेतकऱ्यांनी निवेदन देखील दिले आहे. गेल्या अनेक दिवसापासून रखडलेले पुलाचे काम पुन्हा सुरू झाले आहे. त्याला गती मिळावी यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी पुलाच्या कामाची पाहणी अधिकाऱ्यांसमवेत केली. शहादा तालुक्यातील महत्त्वाच्या आंतरराज्यीय पूल बांधकाम पूर्ण करून वाहतुकीसाठी लवकर सुरू करावा व जुन्या पुलावरील दुरुस्तीही लवकर करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर सेठी यांनी पाहणी प्रसंगी संबंधित विभागाला दिल्या. मार्च 2026 पर्यंत वाहतुकीस तयार होईल, अशी माहिती अभियंता धनराज पवार यांनी यावेळी दिली. यावेळी शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह स्थानिक अधिकारी उपस्थित होते.
गोमाईसाठी पण एक टेम्पररी अप्रोच रोड आणि पायरचं काम करण्यासाठी सूचना एजन्सीला देण्यात आली आहे आणि तो काम या आठवड्यात सुरू होईल. मी आता एक रिव्ह्यू SP साहेब आणि RTO साहेब मार्फत घेणार आहे. बसचा प्रश्न टनाचा नव्हता. बसची जी विड्थ असते आणि गोमाईची ब्रिजची जी विड्थ आहे तो सेफ्टी कन्सर्न होता, त्यामुळे बस बंद करण्यात आली होती. आता एक गोमाई ब्रिजचं जे रिपेअरचे एस्टिमेट आहे तो पण MSRDC मार्फत गोमाई ब्रिजचा रिपेअर पण सुरू होणार. आमचा फक्त एक इंटेन्शन आहे की कोणती पण मानहानी व्हायली नाही. बस गेली तर त्यामध्ये कसं आहे की खूप सारे मुले बसत असतात, तर टनाचा पॉईंट नाहीये. कसं आहे की थोडासा टर्न इथून झाला, इकडे तिकडे दोन ट्रॅफिक आले की मग बसची विड्थ असल्यामुळे आणि गोमाई ब्रिजचं जे विड्थ आहे ते थोडं छोटं आहे. पण आता परत तो लेटर आली आमच्याकडे, आम्ही SP आणि RTO सोबत एक निर्णय आता घेतो की चालू करायची की चालू. लोकांना इथे एक चेकपोस्ट बनवून मग आपल्याला ठेवायला लागेल.